नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः. प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मतः महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्म दुर्गादेवी नमो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपण सगळ्या महिला या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट बघत आहोत. शारदीय नवरात्र उत्सव यावेळेस 9 माळी आल्या आहेत. शेवटच्या दिवशी सांगता 12 ऑक्टोबर या तारखेला आहे. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर आई भगवतीची सेवा करायची असते, उपासना करायची असते. 12 ऑक्टोबर त्याची सांगता दसऱ्याने होते. घटस्थापना हे नवरात्री उत्सवामधले प्राण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना कशी करायची ते सांगणार आहे. सगळ्यात आधी घटस्थापना कोण करू शकतो? विधवा असं नाही आहे, तुम्ही सगळे करू शकता. प्रेग्नन्सीमधला जर 7वा 8वा महिना असेल तर तुम्हाला करता येणार नाही, तुम्ही टाळावे. बाकी सगळ्यांनी घटस्थापना करू शकता. एखाद्या महिलेला घटस्थापनेच्या दिवशी मासिक धर्म आला असेल तर मिस्टरांकडून पण घटस्थापना करून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये घटस्थापना करताना आचमन कसं करायचं, संकल्प कसा करायचा, कुठले मंत्र 5 बोलायचे आहेत, देवीला घटस्थापनेच्या माळ अर्पण करताना कुठला मंत्र बोलायचा आहे. सगळ्यात आधी टाक जरी नसेल तरी तुम्ही सुपारी स्वरूप म्हणून ठेवू शकता. सर्वप्रथम घटस्थापना करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही देवासमोर हा घटस्थापना करू शकता किंवा तुम्हाला दुसऱ्या जागी जरी करायची असेल तरी तुम्ही करू शकता. पूर्व पश्चिम घटस्थापना करायची आहे. तुम्ही तुमची कुलदेवी कोणतीही असो तिचा फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे. तो छोटा असो किंवा मोठा असो तुम्हाला ठेवायचा आहे. अगदी फोटो नाही ठेवला तरी काही हरकत नाही, असेल तर तुम्ही फोटो ठेवा. अगदी चौरंग किंवा पाट त्याच्यावर मांडणी करायची आहे. घटस्थापना करताना प्रत्येक ठिकाणची, प्रत्येक भागाची, प्रत्येक गावाची वेगवेगळी पद्धत असते. घटस्थापना हे पत्रावळीवर केली जाते. त्याच्या जी माती पेरली असते ती काही ठिकाणी जी टोकरी असते, म्हणजे काहींकडे टोकरी असते किंवा काही ठिकाणी पत्रावळीवर जी माती असते जो आपण पेरतो ते त्याच्यावर ठेवली असतात, नाहीतर काहींकडे टोकरी असते. तर काही ठिकाणी असं असतं की जो घट आपण ठेवत असतो त्या टोकरीमध्ये त्याच्यावर एक डिश ठेवून देवाचा टाक ठेवला जातो. तर काही ठिकाणी काय करतात, जे आपण मंगल कलश आहे त्या घटेवर म्हणजे त्या घटावर ठेवला जातो. तर जो नारळ असतो तो घटावर ठेवला जातो.
काही ठिकाणी त्याच्यावर मंगल कलशची स्थापना केली जाते, तर काही ठिकाणी सेपरेट मंगल कलश स्थापना केली जाते. काही ठिकाणी जी टोकरी असते त्याच्यामध्ये घट ठेवतात. आणि बघा, प्रत्येक विभागाची, प्रत्येक समाजाची, प्रत्येक गावाची घटस्थापना करायची वेगवेगळी पद्धत असते. तुम्हाला तुमच्या पद्धतीने घटस्थापना करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या पद्धतीने घटस्थापना करू शकता, पण जे मंत्र बोलायचं आहे, आचमन करायचं आहे, कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे, तो कसा करायचा, कुठलीही पूजा करताना दीप प्रज्वलित करायचं असतं. आपण अखंड दिवा लावणार आहोत तर ते आपल्याला हलवायचा नाही. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला छोटासा निरंजन घ्यायचा आहे आणि ते निरंजन आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची जर तुमच्या घरात मूर्ती असेल तर आपल्याला स्थापना करायची आहे, पण ती गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती आपल्याला 9 दिवस हलवायची नाही आहे. त्याच्यासाठी जरी तुम्ही मूर्ती जरी ठेवायची असेल तरी ठेवू शकता, जरी नसेल तरी तुम्ही सुपारी स्वरूप म्हणून गणपती बाप्पांना मूर्ती स्थापना करू शकता. कुळदेवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. महिलांनी कपाळी कुंकू लावून घ्यायचं आहे. कुंकू लावल्यानंतर आपल्याला सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिते शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आपल्याला 4 मंत्र बोलायचे आहेत. पळीभर पाणी उजव्या हातावर घ्यायचं आहे. ओम ॲम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. परत आपल्याला दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे हातावर. त्याच्यानंतर आपल्याला ओम रीम विद्यातत्व शोधयामी स्वाहा. परत तिसऱ्यांदा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. त्याच्यानंतर आपल्याला चौथ्यांदा पाणी घ्यायचं. ओम ॲम रीम क्लीम सर्वतत्व शोधयामी स्वाहा असं 4 वेळा पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला स्वतः ग्रहण 4 वेळा स्वतः ग्रहण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे. त्याच्यावर त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. ते केल्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं काश्यप गोत्र बोलायचं आहे, तुमचं नाव घ्यायचं आहे. माझ्या सर्व कुटुंबातल्या सेम शौर्य आयु आरोग्य विद्या ऐश्वर्य प्राप्तीसाठी वर्धनासाठी सर्व दुरित उपशमनासाठी अशुभ शक्तीचं भय उपद्रव निवारणासाठी आर्थिक सबलीकरणासाठी.
घरातले ग्रहपीडा शांतीसाठी, विविध ताप निरसण्यासाठी मी कुलदेवी व कुलदैवत अचंचल अभिक्त भक्ती सेवा सानिध्यप्राप्तीसाठी प्रतिवर्ष कुळाचार अंगभूत असलेली श्री घटस्थापना, अखंड दिवा आणि दुर्गा सप्तशती. आता दुर्गा सप्तशती तुम्ही किती पाठ करणार आहात ते तुम्हाला त्याचा उल्लेख करायचा आहे. मी दुर्गा सप्तशती एवढे एवढे पाठ करणार आहे ते तुम्हाला बोलायचं आहे आणि ते पाणी सोडून द्यायचं आहे. परत पाणी पळीभर आपल्याला सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्याच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायच्या आधी अभिषेक करायचा आहे. तर आपल्याला अभिषेक करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अथर्वशीर्ष बोलायचा आहे. तर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घेणार असो किंवा सुपारी घेणार असो, आपल्याला अभिषेक झाल्यानंतर ती आपल्याला पुसून घ्यायची आहे. आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत, 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्यानंतर आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि धूप दीप म्हणजे धूप दीप ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. हे आपल्या गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे. ज्यांच्याकडे टाक आहे, घरातल्या देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला घटस्थापना करायची आहे. तुमच्याकडे जो टाक असेल तर अर्थात आपल्याला घटस्थापना टाकाचा वापर करायचा असतो. ज्याच्याकडे टाक नाही आहे, ज्यांनी टाक बनवलेला नाही आहे किंवा ज्यांच्याकडे टाकच नाही आहे तर आपली कुलदेवी म्हणून सुपारीसुद्धा आपण स्थापना करू शकतो. याबरोबर आपल्याला देवीची मूर्ती पंचामृताने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. बरेचसेच घरामध्ये खंडेराव महाराजांची किंवा भैरवांचा पण टाक बसवतात, तर हे चुकीचं आहे, कारण देवी घटी बसणार आहे, बाकीचे देव घटी बसणार नाही आहेत. भैरवांचा टाक पण घटी बसणार नाही आहे, हे चुकीचं आहे. आमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही हे चुकीचं करत आहे, असं नाही ठेवायचं. आपल्याला देवी घटी बसणार आहेत. शारदीय नवरात्र आई भगवतीची सेवा करण्यासाठी असतो, तीच घटी बस म्हणजे तीच घटी बसणार आहे. बाकीचे देवांना नाही घटी बसवायचं आहे. तुमच्याकडे जर टाक असेल तर तुम्ही श्रीसूक्त पठण करायचं आहे, तेव्हा आपल्याला अभिषेक करायचा असतो. श्रीसूक्ताचा आपल्याला 16 वेळा अभिषेक करायचा आहे किंवा तुम्हाला जर नाही बोलता येत तर तुम्ही नवार्ण मंत्र 108 वेळा ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिचे हा मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे टाकावर किंवा आपल्या सुपारीवर. कुठलीही कुलदेवी असेल तरी तुम्ही या मंत्राचा जप करू शकता, ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिचे.
देवी 9 दिवस घटी बसणार आहे. जर तुमच्याकडे टाक असेल तर तुम्ही पूजा करायची आहे, तर किंवा सुपारी स्वरूप मांडला असेल तरी तुम्ही पूजा करायची आहे. आणि आपल्याला त्या अभिषेक ज्या सुपारीवर किंवा टाकावर आपल्याला अभिषेक करायचा आहे तर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा असतो आणि तुम्हाला श्रीसूक्त 16 वेळा बोलायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 16व्या वेळी फलश्रुती बोलायची आहे, तेव्हा आपल्याला हात जोडायचा आहे, अभिषेक करायचा नाही आहे. सुपारी किंवा टाक पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला स्थापना करायची आहे. मंगल कलशाची स्थापना करताना आपण मंगल कलशाची स्थापना करत नाही, ते देवघरात ठेवायचे असतो. ज्या दिवशी आपण घटस्थापना करणार आहे तर आपल्याला मंगल कलश स्थापना नाही करायची, ते आपल्याला देवघरात घट म्हणजे देवघरामध्ये आपल्याला मंगल कलश स्थापना करायची आहे. घटासमोर नाही ठेवायचा मंगल कलश, आपण देवघरात ठेवायचा आहे. त्याचबरोबर घटस्थापना करताना जी माती आपण घेतो ती आपल्याला चाळायची नाही आहे. ती आपल्या त्याच्याने आपल्याला चिखल लवकर होतो आणि ते आपल्याला धन येतं ते कमी येतं किंवा ते उगवत नाही, त्याला बुरशी लागते किंवा ते धन पिवळं होतं. शहरामध्ये काळी माती मिळते असं नाही आहे, तर लाल माती पण मिळते, पण जी संपूर्ण माती कोरडी घ्यायची नाही आहे, म्हणजे जास्त कोरडे वापर करायचा नाही, ती जरा ओलसर असावी, माती थोडीशी जाडसर असावी. कोणी जे कोण पेरतं तर 7 धान्य पेरतं, कोणी 9 धान्य पेरतं, तर कोणी 5 धान्य म्हणजे 5 धान्य टाकतात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या तुम्हाला पाळायची आहे. मग गहू, ज्वारी, बाजरी, मका अशा पद्धतीने आपल्याला धान्य त्याच्यात टाकायचं आहे. ज्या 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 गावाकडे अशी पद्धत आहे की एकमेकांना आपले धान्य दिले जाते, मग आपल्याला त्यांची घटस्थापना केली जाते. काही धान्य आपल्याला काही काहींकडे कसं असतं की धान्य जे साठवतात त्याचेच घटस्थापना केली जाते. स्थापना केली आहे तर त्याच्यामध्ये माती टाकायची आहे आणि जे धान्य आपण टाकणार आहोत तर ते दाट टाकायचं नाही तर ते मग ते काय होतं तर धान्य व्यवस्थित येत नाही. संपूर्ण पूजा करताना आपल्याला ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिच्चे या मंत्राचा मंत्र बोलायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की कधी-कधी ते कलंडलं जातं, तर बरेचसेच कारण असतात. जी माती आहे त्याच्यामध्ये आपण खोलगट भाग करायचा असतो जेणेकरून ते व्यवस्थित बसेल. मातीमध्ये आपण थोडे थोडे पाणी टाकत असतो तर मुळे घट कलंडला जातो. तर तुम्ही मनात काही आणू नका म्हणून थोडेसे पाणी टाकायचं आहे. माती कोरडी नसावी, डायरेक्ट पाणी तुम्ही ग्लासने किंवा चम्मचने टाकू नका. तुम्ही थोडे थोडे पाणी म्हणजे फुलाने शिंपडून रोजच्या रोज पाणी आपल्याला फुलाने शिंपडायचं आहे. भरपूर पाणी टाकलं तर ते धान्य उगवणार पण नाही, ते जी माती आहे त्याला बुरशी लागते. त्यानंतर ते घट म्हणजे जे घट आहे त्याच्यावर त्याच्यावर ठेवायचा आहे. काहींकडे लाल घट असतो तर काहींकडे काळा घट असतो. तर एक त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे. 5 रेषा उमटवायच्या आहेत आपल्याला कुंकवाने. त्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ते म्हणजे आपल्याला ते काय करायचं आहे, जसं आपण माठ आणतो तर ते कसं पाझरू नये म्हणून आपण तो माठ एक दिवस आपण पाण्यात ठेवतो, तसंच आपल्याला पण त्या घटाला एक दिवस पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून तो पाझरू नाही. त्याच्यानंतर ते त्या घटामध्ये आपल्याला 1 रुपया टाकायचा आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, सुपारी टाकायचं आहे, अक्षदा टाकायचे आहे, फूल टाकायचं आहे. घटाला जो घट आहे त्याला कलावा बांधायचा आहे, त्याला 3 इडे मारायचे आहेत कलावाचे. कलावा बांधल्यानंतर आपल्याला विड्याची पाने 5 घ्यायचे आहेत, ते ठेवायचे आहेत. नारळ स्थापन करायचा आहे घटावर. त्याच्यानंतर वेणी किंवा गजरा लावून घ्यायचा आहे. घटस्थापना केली आहे तर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बऱ्याच वेळा अलंकार घालताना अलंकार घातले जातात. तुम्हाला जर करायचं आहे तर तुम्ही करू शकता. ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिच्चे. दररोज वेणी किंवा गजरा अर्पण करायचा आहे आणि आपल्याला या मंत्राचा जेव्हा आपण पूजा करत आहोत तेव्हा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. धनाबद्दल सांगावंसं वाटतं की प्रत्येक स्त्रियांना वाटतं की आपल्या घरात भरपूर धन यावे. यास असं म्हटलं जातं की घटस्थापनेचे जे काही धन उगवलं जातं ते भरपूर आलं तर वर्षभर तुमच्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. कारण असं आहे की बघायला गेलं तर वैज्ञानिक दृष्टीने माती किती सकस आहे. आधीच्या काळात बघितलं जात होतं की जे धन तुमच्याकडे येतं जमिनीतसुद्धा जे बी बियाणे पेरणार आहे फळ किंवा भाज्या फायदे होणार आहेत असं म्हटलं जातं. बघायला गेलं तर वैज्ञानिक दृष्टीने माती किती सकस आहे. आधीच्या काळात बघितलं जात होतं जे धान्य तुमच्याकडे येतं ते जमिनीत सुद्धा जे बी बियाणे पेरणार आहे फळ किंवा भाज्या फायदे होणार आहेत असं म्हटलं जातं. म्हणून वाटतं की आपल्याकडे पण भरपूर धान्य यावे. त्याचप्रमाणे आपल्याला घटस्थापना झाल्यानंतर अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. टाक झोपून ठेवला तरी चालेल किंवा उभा ठेवला तरी चालेल. तुमच्याकडे जी पद्धत आहे ते तुम्ही करू शकता. शक्यतो टाक झोपूनच ठेवायचा असतो. विड्याची 2 पाने घ्यायची आहेत, त्याच्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सुपारी किंवा टाक ठेवायचा आहे, त्याची पूजा करायची आहे. जसं आपण देवाचा टाकावर आपण अभिषेक केला, पंचोपचार पूजा केली, त्याचप्रमाणे आपल्याला ध्यान करायचं आहे.
नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः. नमो प्रकृते भद्राये नियत प्रणत स्मता. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेवी नमः. ध्यानम ध्यायामी नमस्कार समर्पयामी. पंचोपचार पूजा करण्यासाठी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गा देवे नमः. विलेपनार्थम चंदम समर्पयामी. अलंकारात्मक अक्षदा समर्पयामी. हरिद्वार कुंकुम सौभाग्यद्वारे यामी समर्पयामी. तर आपल्याला टाकावर किंवा सुपारीवर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. महाकाली महासरस्वती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. दतुकालात्मक पुष्प समर्पयामी. देवीला लाल फूल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर महाकाली महालक्ष्मी धूपम अर्घयामी. धूप ओवाळून घ्यायचे आहे. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गा देवे नमः. दीपम दशयामी. दीप ओवाळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गा देवे नमः म्हणजे आपल्याला परत नैवेद्य नैवेद्य समर्पयामी. आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. मग आपल्याला फळं ठेवायचे आहेत. हे झाले पंचोपचार पूजा. ओम माम माले महामाले सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गे डोळी नस्तम स्तन्मान्मे सिद्धिदा भव. या मंत्राचा म्हणजे आपण जेव्हा माळ अर्पण करतो तेव्हा आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. आपण विड्याची पाने अर्पण करणार आहोत, तर विड्याची पाने आपल्याला 5, 7, 9 घ्यायची आहेत. घटस्थापना आजूबाजूला आपण ती लावायची आहे, वरती आपल्याला लावायची असते. त्यानंतर घटावर ती ठेवायची आहे. जशी तुमच्याकडे सोय आहे तसं तुम्ही माळ अर्पण करायची आहे. पहिल्या दिवशी विड्याची पाने माळ आपल्याला माळ अर्पण करायची असते किंवा तुम्ही झेंडूची पण माळ अर्पण करू शकता. हे झाल्यानंतर देवीची आपल्याला आरती करायची आहे. दुर्गे दुर्गट भारी ही पण आरती करू शकता. कुलदेवीची आरती करायची आहे. त्याबरोबर आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करायची आहे, दुर्गे दुर्गट भारीची आरती करायची आहे, कुलदेवीची आरती तुम्ही म्हणू शकता. दररोज सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे, विसरू नका. घटाला जास्त पाणी घालायची गरज नाही. दिवसाआड पाणी घातलं तरी चालेल. माती ओलसर असावी. तुम्ही किती पाणी अर्पण करणार आहात त्याच्यानुसार तुमचं धान्य येत असतं, म्हणून काळजी घ्यायची. अतिशय साध्या पद्धतीने ही मांडणी आहे. काही नियम आहेत, संकल्पामध्ये सांगायचं आहे किती पाठ करणार आहे त्यांनी सांगावं, म्हणजे सांगू शकता तुम्ही. जर म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ किती करणार आहात ते तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं आहे. ज्यांना जर अधीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आता मासिक धर्म येणार आहे तर त्यांनी फक्त प्रार्थना करायची आहे की आई भगवतीला माझ्याकडून दुर्गा सप्तशती जास्तीत जास्त पारायण करून घे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.